गॅस टॅंकरमधून बेकायदेशीर रिफिलिंग करणारे 4 आरोपी अटकेत, 41 लाखांपेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. केडगाव बायपास रोडवरील अनुराज टायरच्या गोडाऊनजवळ गॅस टॅंकरमधून व्यावसायिक सिलेंडरमध्ये बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून 4 जणांना अटक केली आहे. या कारवाईत सुमारे 41,26,339 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये कृष्णा दहिफळे, आदित्य पवार, विश्वास शिंदे आणि जनातुल शेख यांचा समावेश असून गोडाऊनचा मालक राजू साबळे हा फरार आहे. आरोपी कोणत्याही प्रकारचा शासकीय परवाना नसताना HP कंपनीच्या गॅस टँकरमधून भारत गॅसच्या सिलेंडरमध्ये रिफिलिंग करत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून 17 ton gas tanker, cylinder, tempo, वजन काटा व इतर साहित्य जप्त केले. आरोपींविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात विविध गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.